मी काही दिवस चर्चा केली कुटुंबासोबत की काय करायचंय काय नाही, आपण भाजपमध्ये आठ वर्ष जायचं, आपल्या भाजपमध्ये राहू, असं करू. परंतु माझ्यासमोर पोरं बोलत नव्हते, परंतु मला सगळ्यांनी येऊन सांगितलं की दादा तुमच्या पुढं मुलं बोलत नाहीत, परंतु सगळ्यांची तीव्र भावना आहे की इतका झाल्यानंतर आपल्या फॅमिलीचं मॅटर असल्यानंतर आपण त्यांचं काम करू. कधी कधी माझ्या मनात विचार आला की आपलं कोणाचंच करू नको, घरी झोपून राहू. त्यावेळेस लक्षात आलं की कार्यकर्ते म्हणले, दादा तुम्ही झोपून राहिल्यानंतर आमच्या जीवावरती तुम्ही आतापर्यंत काम केलंय, मग तुम्ही नुसता त्याचाच विचार करणार का आमचा विचार करणार नाहीत का? मग दुसरा माझ्या मन मनात मतप्रवाह आला की बरोबर आहे, आपल्याला राजकारण करीत असताना, समाज करीत असताना कुठंतरी काम करणं गरजेचं आहे. मग ही सर्व गोष्टीचा आम्ही अँगलनं काम करण्याचा बघत असताना मोहनरावजी जगताप विधानसभेचे अध्यक्ष झाले भारतीय जनता पार्टीचे. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सोबत काम केलं. मार्केट कमिटीची निवडणूक त्यांनी मी जशा पद्धतीनं म्हणेल तशा पद्धतीनं लढवली आणि त्या माणसानं आपल्याला मार्केट कमिटीमध्ये त्यांच्या घरातला कोणी नसताना पूर्णपणे सहकार्य केलं. त्यांनी कधी उमेदवारीत म्हणलं नाही की हा माझा घे आणि हे तुझा घे, आपल्या दोघांना मिळून जे योग्य वाटते ते, आणि आम्ही दोघांच्या समन्वयानं ती मार्केट कमिटी लढण्याचा प्रयत्न केला. बरंचसं यश पण त्याच्यामध्ये आलं, कारण आजपर्यंतच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कधीही मार्केट कमिटी त्यांच्या ताब्यातून एकही विरोधात आलेला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी भरभरून साथ दिली. आणि राजकारण करत असताना राजकारणामध्ये देवाण आणि घेवाण असते. तुम्ही आम्हाला एखादी गोष्ट जर आम्हाला मदत केली तर, तर तुमचं मन सांगतं की त्या माणसाच्या त्या माणसाला गरज असताना आपण त्यांच्याबरोबर आपण त्यांना पाठिंबा देऊ. आणि मग साधं पादक चर्चा झाल्यानंतर आताची परिस्थिती अशी झाली की मी दादाबरोबर पंचवीस वर्ष काम केलं, तीस वर्ष काम केलं, माझ्या वडिलांनी पहिल्यापासून काम केलं, परंतु त्यांनी खुनशीपणाचं राजकारण मागच्या वीस पंधरा वर्षात कधीच केलं नव्हतं. परंतु या पाच वर्षामध्ये त्यांना काय झालं मला माहीत नाही. आमच्या भावाची बदली असो, आमच्या पोरावर केलेले गुन्हे असो, आणि हे सगळ्या घटना समोर आल्यानंतर राजकारणामध्ये काय व्हायचं ते होईल. माझी फॅमिली ही सगळ्यात पहिली महत्त्वाची, कारण या फॅमिलीमुळे मी आज इथं मोठा आहे. नितीन नाईकनवरेला किंमत नाही, नितीन नाईकनवरेच्या पाठीमागं माझे मोठे भाऊ आहेत, माझं ऐकतेत, हे माझं ह्यांच्यामुळे नितीन नाईकनवरे आज समाजात कुठतरी उभा आहे. त्यामुळे त्या गोष्टीचा विचार करून आज आम्ही या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार आदरणीय मोहनरावजी जगताप साहेब यांना मी माझा आज पाठिंबा पूर्णपणे जाहीर करत आहे.
माझ्या सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की कुठलीही तुम्हाला अडचण या उमेदवाराकडून येणार नाही. मी बघितलंय, लांबून लोक म्हणले असंच आहे तसंच आहे, जवळ गेल्याशिवाय कळत नाही. मित्र, माजलगाव तालुक्यामध्ये कुणीही कार्यकर्त्यासाठी भरभरून अशी मदत एवढी केलेली नाही. त्या माणसानं मार्केट कमिटीला त्या पद्धतीने काम केलं. त्यांनी आपण आज बघितलं असेल की त्यांनी मला वाटतंय चौथ भायाला नगराध्यक्षांना मदत केली, बरेचसे पदाधिकारी त्यांनी केले, परंतु आज वेगवेगळ्या वावड्या उठण्याचं काम चालू झालं, राजकारण वेगळ्या पद्धतीने नेण्याचं काम चालू झालं. सामाजिक भान टिपलं पाहिजे आपण सर्वांनी. राजकारण राजकारणाच्या जागी करावं, पण खुनशी राजकारण कोणी करू नये हे माजलगाव मतदारसंघाला परवडणार नाही. कारण हे प्रत्येकाला उद्या याचे चटके बसतील. त्यामुळे निश्चित एखाद्या कार्यकर्त्याने एखाद्या निवडणुकीमध्ये काम नाही केलं तर आपण म्हणलं पाहिजे पुढच्या निवडणुकीत काम करा. कारण एखाद्या कार्यकर्त्याने आपल्याला जर दहा कामं सांगितले तर ते दहाचे दहा कुठला नेता करू शकत नाही. मग जसं कार्यकर्त्याचे आपण दहाही कामं करू शकत नाही तर एखाद्या वेळेस त्यानं नाही केलं तर त्याला माफ करायची किंवा त्याला परवानगी द्यायची तुमची सुद्धा तेवढी दानत लागते. त्यामुळे निश्चित स्वरूपात माझ्यासोबतच्या सर्व कार्यकर्त्यांना, इथं आलेल्या बाहेर आलेल्या सर्वजण वाट बघत आहेत त्यांना की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीत मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून राहील. आदरणीय मोहनराव जगताप साहेबांनी सांगितलंय की नव्या जुन्या असा कुठलाही वाद होणार नाही. जे आपलं यावेळेस काम करतील ते सगळे जुने, इथून पुढे सगळेजण आपण मिळून काम करू. त्यामुळे निश्चित मला सांगायचंय की राजकारणाच्या ज्या पद्धती चालू आहेत, कधी जातीपातीवर राजकारण चालू आहे, कधी पाहुण्याला, आता नवीनच काम झालं पाहुण्याला राजकारण करायचं. मी मला काय लग्न करायचं हो, आपल्याला भूमिका मांडायची आणि भूमिका मांडत असताना जात पात धर्म या गोष्टी या समोर नाही आल्या पाहिजे. आपण प्रामाणिकपणे हा उमेदवार कसा आहे, यांनी जर कारखाना काढला नसता तर लोकांना रोडवर फिरण्याची अडचण झाली असती उपावड्यामध्ये. त्यांनी तुमच्या मनावरचं दडपण कमी केलं आणि हे दडपण कमी करत असताना नुसतं दडपण कमी केलं नाही, अत्यंत छोटा कारखाना असताना चांगला भाव देण्याचा पायंडा हा या उमेदवारानं पाडला. ह्याची दखल आपण घेणार नाहीत. मला सर्व लोकांना विनंती करायची की कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा माणूस आहे. त्याचं कारण असं आहे की साल भैया नगर नगराध्यक्ष करणारे ते, नानाभाऊ शिंदेना नगराध्यक्ष करणारे ते, आव्हाड साहेबांना निवडून आणणारे ते, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन चालणार. मार्केट कमिटीला मला लिडिंग करून पूर्ण पॅनलची जिम्मेदारी करून देणार आहे ते.
जात पात धर्म मतभेद हे राजकारणाचे फंडे आता जुने झाले. लोक आता आंतरविवाह करलेत. मी तर बाकीच्या गोष्टी सांगायला कुठल्या लोक चंद्रावर चाललेत आणि तुम्ही कुठली भाषा बोलायलात, इतका स्तर राजकारणाचा खाली जाऊ नये एवढी माझी प्रामाणिक इच्छा. त्याच्यामुळे निश्चितपणे येत्या वीस तारखेला आपल्याला तुतारी या चिन्हावर सर्वांनी मतदान करायचंय आणि एक सक्षम उमेदवार आहे तुम्हाला सांगतो मी. बाकी गोष्टीत कुठल्याही गोष्टीत ते भिडा पाडत नाही आणि कारखान्याच्या कुठल्याही गोष्टीत अडचण येणार नाही, कार्यकर्त्याच्या कुठल्याही गोष्टीत अडचण येणार नाही. पूर्णपणे त्यांनी आणि भाऊंनी शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दावर त्यांच्या आम्ही त्यांना माझा पाठिंबा पूर्णपणे जाहीर करीत आहे.